नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण 1 किलोच्या अचूक प्रमाणामध्ये घरगुती मसाल्यासह 2 वर्ष टिकणारं चटकदार आणि रसरशीत कैरीचं लोणचं कसं करायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर लोणचं करण्यासाठी इथे मी 1 किलो गावरान कैरीच्या फोडी धुवून स्वच्छ पुसून घेतल्या आहेत, पूर्णपणे कोरड्या करून घेतल्या आहेत. लोणचं करण्यासाठी कधी अशा पद्धतीची गावरान कडक आणि परिपक्व असलेली कैरीच वापरायची आहे, म्हणजे त्याचं लोणचं 2 वर्षापर्यंत चांगलं राहते. आणि कैरीच्या फोडीसुद्धा मस्त कडक आणि पांढऱ्या शुभ्र असतील त्याच घ्यायच्या आहेत. तर आता आपण लोणच्यासाठी घरगुती मसाला तयार करणार आहोत. तर 1 किलो कैरीच्या फोडीसाठी इथे मी 250 ग्रॅम मीठ घेतलं आहे. आता हे मीठ आपल्याला हलकंसं गरम करायचं आहे, म्हणजे मिठामध्ये जर काही ओलसरपणा असेल तर तो निघून गेला पाहिजे. त्यासाठी हे मीठ हलकंसं गरम करून घेतल्यानंतर काढून घ्यायचं आहे. आता बघा, इथे मी मोहरीची डाळ घेतली आहे. 125 ग्रॅम ही एवढी डाळ आहे. ही मोहरीची डाळ कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला अगदी सहज मिळेल. तर ही मोहरीची डाळसुद्धा अगदी स्लो गॅसवर अगदी हलकीशी गरम करून घ्यायची आहे. खूप जास्त डार्क रंग होईपर्यंत मोहरीची डाळ नाही भाजायची. तर बघा, आपली मोहरीची डाळ हलकीशी गरम होईपर्यंत मी भाजून घेतली आहे. आपल्या हाताला चटके बसतील इतपत ही डाळ गरम करायची आहे. आता ही डाळ काढून घेऊया. आता इथे मी घेतले आहेत पाव वाटी धने आणि हे वजनी 20 ग्रॅम एवढे धने आहेत. तर हे धनेसुद्धा हलकेसे गरम करायचे आहेत. बघा, सगळे मसाले जे आहेत ना ते त्याचा रंग डार्क होईपर्यंत परतू नका, नाहीतर मग लोणच्याचा रंगसुद्धा काळपट येईल आणि लोणचं खातानासुद्धा आपल्याला थोडंसं जळकट लागेल. धने गरम करून घेतल्यानंतर आता इथे मी 1 चमचा मोठा चमचा जिरे, 1 मोठा चमचा सोप घेतली आहे. तर ही सोप आणि जिरेसुद्धा आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर आता हे सुद्धा काढून घेऊया. आता या कढईमध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे आणि यामध्ये 1 चमचा मेथीदाणे. लोणच्यामध्ये मेथ्या जर जास्त झाल्या तर लोणचं चिकट होते, त्यामुळे 1 चमचा मेथीदाणे, 10 ते 12 लवंगा आणि 15 ते 20 काळी मिरी घेतली आहेत. आता ही काळी मिरी, लवंग आणि मेथ्या स्लो गॅसवरती मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. तळून झाल्यानंतर काढून घेऊया. आता याच तेलामध्ये इथे मी 1 इंच दालचिनीचा तुकडा टाकला आहे. आता हा सुद्धा एकदम स्लो गॅसवरती मस्त असा तळून घ्यायचा आहे. बघा, लवंग मेथ्यासोबत दालचिनीचा तुकडा का नाही टाकला, कारण प्रत्येक मसाले भाजण्यासाठी वेगवेगळा वेळ लागत असतो, म्हणून इथे मी दालचिनीचा तुकडा स्वतंत्र असा तळून घेतला आहे. तर बघा, आता इथे मी खडा हिंग घेतला आहे, वजनी 10 ग्रॅम एवढा हा हिंग आहे. आता हा हिंगसुद्धा एकदम स्लो गॅसवरती मस्त असा तळून घ्यायचा आहे. बघा, लोणच्यामध्ये जर आपण खडा हिंग वापरला ना तर लोणच्याची चव मस्त अप्रतिम अशी येते. तर बघा, आता स्लो गॅसवरती हा हिंगसुद्धा मस्त असा तळून घेतलेला आहे. तर आता हा हिंगसुद्धा काढून घेऊया.
आता भाजलेले सगळे मसाले बारीक करायचे आहेत, त्यासाठी मिक्सरचं छोटं भांडं वापरायचं आहे. सगळ्यात आधी आपण धन्याची एकदम बारीकसर अशी पावडर इथे करून घेतलेली आहे. बघा, अशा पद्धतीची पावडर करून झाल्यानंतर आता ती काढून घेऊया. आता आपण जे सोप आणि जिरे भाजून घेतले आहेत त्याचीसुद्धा जाडसर अशी भरड आपल्याला करायची आहे. तर बघा, जिरे आणि सोपची अशा पद्धतीची जाडसर अशी भरड केलेली आहे, एकदम बारीकसर अशी पूड याची नाही केली. तर आता ही सुद्धा काढून घेऊया. आता याच भांड्यामध्ये आपण तळून घेतलेली दालचिनी, हिंग, मेथ्या, मिरे आणि ज्या लवंग आहे त्याची एकदम बारीकसर अशी पूड करून घ्यायची आहे. तर बघा, लवंग, मिरे, मेथ्या, हिंग आणि दालचिनीची एकदम बारीकसर अशी पूड इथे करून घेतलेली आहे. आता ही सुद्धा एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. तर आता ही भाजलेली मोहरीची डाळसुद्धा थोडीशी जाडसर अशी वाटून घेऊया. तुम्हाला जर मोहरीची डाळ अख्खीच टाकायची असेल तर काही हरकत नाही, पण डाळ थोडीशी जाडसर वाटून घेतल्यामुळे मसाला मस्त असा मिळून येतो. तर बघा, मोहरीची डाळसुद्धा मी पल्स मोडवरती अशा पद्धतीची जाडसर अशी वाटून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर आता ही वाटलेली डाळसुद्धा एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायची आहे. आता इथे बघा, मी लसणाचा एक गड्डा किंवा 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि त्या या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर अशा वाटून घ्यायच्या आहेत, ओबडधोबड अशा. तर बघा, लसूणसुद्धा अशा पद्धतीचा जाडसर असा वाटून घेतला आहे. आता हा लसूणसुद्धा एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर बघा, आता 1 किलो कैरीच्या लोणच्यासाठी मी 200 ml एवढं शेंगदाणा तेल घेतलं आहे आणि वाटीने म्हणाल तर या वाटीने 1.5 वाटी एवढं हे तेल आहे. आता हे तेल मस्त कडकडीत असं गरम करून घेऊया. बघा, लोणच्यामध्ये टाकण्यासाठी कधीही शेंगदाणा तेल वापरायचं आहे. तर बघा, इथे तेल मी एकदम कडकडीत असं गरम करून घेतलं आहे. तेल मस्त कडकडीत झालं आहे की नाही ते पाहण्यासाठी यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी मस्त अशी तडतडली की आपलं तेल मस्त असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता हे तेल थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. मोहरी टाकल्यानंतर हे तेल थोडंसं कोमट करून घेऊया आणि तेल कोमट झाल्यानंतर आता आपण जो लसूण वाटून घेतलेला आहे तो लसूण यामध्ये टाकूया. बघा, लसूण घातल्यामुळे लोणचं अजिबातही खराब होत नाही, उलट लोणच्याला खूप मस्त अशी चव येते. आता या तेलामध्ये हा लसूण तळून घेतल्यानंतर हे तेल पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हे तेल आपण लोणच्याच्या मसाल्यामध्ये टाकणार आहोत. तर बघा, आता आपलं तेल जे आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर बघा, आपण जी मोहरीची डाळ किंवा धन्याची पावडर किंवा जिरे सोपची जी पूड करून घेतली आहे ते सगळे मसाले मी या मोठ्या ताटामध्ये काढून घेतले आहेत, कारण इथे मोठ्या ताटामध्ये मसाले काढल्यामुळे लोणचं अगदी व्यवस्थित मिक्स केले जाते.
आता इथे मोठ्या चमच्याने 2 चमचे आणि वजनी 20 ग्रॅम घरी केलेली हळद वापरली आहे. 3 मोठे चमचे लाल तिखट इथे मी घेतलं आहे, ते सुद्धा घरीच केलेलं आहे. लोणचे करताना सगळे मसाले जर चांगल्या क्वालिटीचे असतील ना तर लोणचं अजिबातही खराब होत नाही. तर बघा आता आपण आपलं जे लोणचं आहे ना त्या फोडीचं वजन 1 किलो एवढं आहे, त्यासाठी ती मी 250 ग्रॅम मीठ वापरलं आहे. मिठाचं आणि हळदीचं प्रमाण जर लोणच्यामध्ये अगदी व्यवस्थित असेल तर लोणचं अजिबात खराब होत नाही. 1 किलो कैरी न घेता कैरीच्या फोडी 1 किलो घेतल्या आहेत आणि त्यासाठी 250 ग्रॅम मीठ घेतलं आहे. 1 चमचा अख्खी सोप घातली आहे. इथे मी 2 चमचे साखर याच्यामध्ये घालत आहे. साखरच्या ऐवजी तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता, पण साखरमुळे लोणचं अजिबातही खराब होत नाही आणि मस्त कडक असं राहते. तर बघा आता हे सगळे मसाले एकत्रित करून घ्यायचे आहेत. अख्खी सोप घातल्यामुळे लोणचं खाताना जेव्हा सोप दाताखाली येते त्यावेळेस तिची चवसुद्धा खूप छान लागते. इथे मी 1 चमचा सोप घातली आहे, तुम्हाला आवडत असेल तर 2-3 चमचे घातली तरी काही हरकत नाही. आता सगळा मसाला एकत्रित करून घेतल्यानंतर पूर्णपणे थंड झालेलं जे तेल आहे ते या मसाल्यावरती ओतायचं आहे. बघा सगळे मसाले आधीच भाजून घेतले आहेत, त्यामुळे मसाले कच्चे असण्याची शक्यताच नाही, म्हणून तेल पूर्णपणे थंड करून घ्या. पूर्णपणे थंड करून घेतलेलं तेल मसाल्यामध्ये टाकलं की आपलं लोणचं अजिबातही खराब होत नाही. तर बघा पूर्ण 200 ml तेल या लोणच्यामध्ये इथे मी वापरलं आहे. आता लोणच्याचा मसाला व्यवस्थित एकत्र करून घेतला की आता ज्या कैरीच्या फोडी आहेत, 1 किलो कैरीच्या फोडी इथे मी स्वच्छ धुवून घेतल्या, त्याच्यानंतर त्या सुकू घातल्या, म्हणजे याचं पाणी पूर्णपणे सुकून घेतलं आहे. आता ह्या फोडी या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. बघा आपण लोणचं करताना जी कुठली भांडी वापरत असतो ना ती एकदम कोरडी, त्याला पाण्याचा अंशही नसायला पाहिजे आणि कैरीच्या फोडीसुद्धा एकदम कोरड्या असायला पाहिजेत. पाण्याचा थोडासा जरी अंश या लोणच्याला लागला तर लोणचं खराब होऊ शकते. तर बघा मसाल्यामध्ये ह्या कैरीच्या फोडी मी व्यवस्थित मिक्स करून घेतल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता की ती मस्त मसाल्याने लटपटीत अशा ह्या कैरीच्या फोडी झालेल्या आहेत. आता हे लोणचं एकदम बरणीमध्ये न भरता याच्यावरती झाकण ठेवून एक 5 ते 6 तासासाठी हे लोणचं असंच ठेवून देऊया. आणि 5 ते 6 तासानंतर तुम्ही ते बघू शकता लोणचं खूपच मस्त रसरशीत असं झालेलं आहे. बघा लोणच्याला रंगसुद्धा खूपच मस्त आलेला आहे आणि मस्त रसरशीत असं लोणचं झालेलं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही लोणचं केलं तर तुमचं लोणचंसुद्धा 2 वर्षापर्यंत चांगलं राहणार आहे, अजिबातही खराब होणार नाही. तुम्हाला जर ही लोणच्याची रेसिपी आवडली ना तर लाईक आणि शेअर नक्की करा. आता हे लोणचं भरून ठेवण्यासाठी आपल्याला शक्यतो काचेची किंवा चिनी मातीचीच बरणी वापरायची आहे. लोणचं भरण्यासाठी जी बरणी आपण वापरणार आहोत ती स्वच्छ धुवून उन्हामध्ये पूर्णपणे कोरडी करून घ्या आणि नंतरच त्यामध्ये लोणचं भरा, कारण बरणी थोडीशी जरी ओलसर असेल ना तर लोणचं खराब होऊ शकते. प्लास्टिकच्या बरणीमध्ये कधीही लोणचं भरायचं नाही, त्यामुळे लोणचं खराबसुद्धा होते आणि लोणच्याला एक प्रकारचा वाससुद्धा लागतो. तर ह्या सगळ्या टिप्स फॉलो करून जर लोणचं बनवलं तर लोणचं 101% चांगलंच होईल.